नमस्कार मंडळी, Monali Shivkar YouTube चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. आज मी बनवणार आहे रवा फ्राय कोलबी. त्यासाठी लागणारं साहित्य, इथे मी कोलबी घेतलेली आहे स्वच्छ धुवून साफ करून आणि त्याच्यामधला जो काळा कलरचा धागा असतो तो सुद्धा काढून घेतलेला आहे. अद्रक लसूणची पेस्ट घेतलेली आहे. कोटिंगसाठी घेतलेला आहे रवा, आगळ, अख्खा लसूण, कढीपत्ता, कोथिंबीर, आगरी कोळी मसाला, हळद, मीठ आणि तेल. आता आपण कृतीला सुरुवात करूया. सर्वप्रथम आहे ना आपण कोलबीला मॅरिनेट करून घेऊया. त्यासाठी मी कोलबी घेतलेली आहे. आगळ टाकायचं आहे, अद्रक लसूणची पेस्ट मिक्स करायचं आहे. आता ह्यामध्ये ॲड करणार आहे मी आपलं मीठ, चवीनुसार मीठ टाकायचं आहे, हळद, आगरी कोळी मसाला, चांगलं मिक्स करायचं आहे. आता ही कोलबी एक पंधरा ते वीस मिनटं मॅरिनेट करायला ठेवायची आहे झाकण देऊन. एक पंधरा ते वीस मिनिटानंतर आपली कोलबी चांगली मसाल्यामध्ये मॅरिनेट झालेली आहे. आता मी ही शॅलो फ्राय करून घेणार आहे. त्यासाठी त्याला रवा लावून घ्यायचा आहे. एकीकडे मी तेल गरम करत ठेवलेलं आहे. आता इथे मी रवा लावून घेते सर्व कोलब्यांना. अशा प्रकारे सर्व कोलब्यांना मी रवा लावून घेणार आहे. ते आपलं तेल चांगलं गरम झालेलं आहे. आता मी कोलबी फ्राय करून घेते. गॅस थोडा स्लो ठेवायचा आहे.
अशा प्रकारे सर्व कोलंब्या मी तव्यामध्ये टाकल्या आहेत. तर वरून टाकणार आहे आपला ठेचलेला लसूण अख्खावाला आणि कढीपत्ता. एका साईडने आपल्या कोलंब्या पलटून घ्यायच्या आहेत. आता आपल्या कोलंब्या आहेत ना, दोन्ही साईडनी चांगल्या खरपूस रंग येईपर्यंत शिजवून घ्यायचे आहे स्लो गॅसवर. एक सात ते आठ मिनिटानंतर आपले प्रॉन्स रेडी आहेत, तळून झालेले आहेत. हे पहा. आता मी वरून थोडीशी कोथिंबीर टाकते आणि गॅस बंद करते. अशा प्रकारे तयार आहे आपली कोळंबी रवा फ्राय. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.